शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात काय रे अभ्यास नाही केला बाई मी गृहात केले पण वैद्य भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात म्हणला बाई मी आलो

राखी बाजू असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभे राहायची

जोड्या आज चुकला लागलो प्रश्न पिकनिकला रंगायची मुलं मुलींच्या अंतरक्षरी आणि सोप्पी असायची तास येते छायाची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग तो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफ चा ते शेवटचे आठवते শন্যা মাধি শাড়া আজুন মিস করতো क्षण तो मोठ्यांच्या दुनियत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही हो स्वतः ओसाड होत चालली तिने आज अनेक पालकांनी आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवली